मी सौ इंदू देवानंद मंडलवार, भक्तिरंग चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि मी लेकीची ओवी म्हणणार आहे. लेकीची ग बाई जात जशी सोन्याची कुडकी ग, जशी सोन्याची कुडकी, जाती बाई पर घरा ग माये बापाची लाडकी, जाती बाई पर घरा ग माये बापाची लाडकी. गेंद गुलाबाचा नको तोडू ग मालने बाग गोविंदाचा, गेंद गुलाबाचा नको तोडू ग मालने बाग गोविंदाचा. लाडकी ग बाई लेक आई संगे जेऊ नको ग जा सील पर घरा, आई संगे जेऊ नको ग जा सील पर घरा, जासील पर घरा ग वेडी आशा लावू नको, आई संगे जेऊ नको ग वेडी आशा लावू नको. राम काय निजला लक्ष्मण वाजवितो पेटी तबला, राम काय निजला लक्ष्मण वाजवितो पेटी तबला. माये बापाची ग माया एका आईनच दिली, माये बापाची ग माया एका आईनच दिली. एवढं सायास करुनी ग केली लोकाच्या हवाली, एवढं सायास करून ग केली लोकाच्या हवाली. गेंद गुलाबाचा नको तोडू ग मालने बाग गोविंदाचा, गेंद गुलाबाचा नको तोडू ग मालने बाग गोविंदाचा.
सासरी जाता लेक मना वाटे हुर हुर गला नाची केली थोर, लहानाची केली थोर ग सत्ता नाही तिच्यावर. लहानाची केली थोर ग सत्ता नाही तिच्यावर. राम काय निजला, राम काय निजला, लक्ष्मण वाजितो पेटी तबला. राम काय निजला, लक्ष्मण वाजितो पेटी तबला. लेक सासरी निघाली ग आई चग हे सांगन, आई चग हे सांगन, सासरी चांगल वागन. बाई सासरी ग जाता जशी शेवाळीली वीट ग पाये द्याव बळकट. नेनंते माझे ताई ग पाये द्यावे बळकट. राम काय निजला, लक्ष्मण वाजितो पेटी तबला. राम काय निजला, लक्ष्मण वाजितो पेटी तबला. लेक सासरी निघाली ग मागे परतूनी पाहू नको, मागे परतूनी पाहू नको ग वेडी आशा लावू नको. बाग गोविंदाचा नको तोडू ग मालने गेंद गुलाबाचा. बाग गोविंदाचा नको तोडू ग मालने गेंद गुलाबाचा.